कौर कुलविंदर आठवलं का? थप्पड की गूंज, कौर कुलविंदर, सुरेश राघव यांची ही कविता. जनावरं बेजुबान असतात तशी काही माणसंही बेजुबान असतात. उदाहरणार्थ सैनिक, पोलीस. त्यांना शिकवली जाते प्रशिक्षित बेजुबान जनावराची शिस्त. त्यांना काही ऐकू येत नाही हुकूम आदेशाशिवाय. कष्टकरी वर्गातून आलेले हे लाखो सैनिक, पोलीस आपल्या शिस्तीच्या शिकवणीशी ठेवतात इमान. फारच अपमान, बेइज्जती झाली तर बंदूक स्वतःकडे वळवतात, पण सैनिकी शिस्तीच्या खिलाफ नाही करत बगावत. नेते, विधायक, मंत्री यांच्यासाठी जणू मुकी जनावर किंवा आदेश झेलणारे गुलाम. बेटी कमांडो कुलविंदर, एका बदतमीज मुजोर चिरकुट विधायकाने एक "ए खलिस्तानी पोरी" म्हटलं तुला, असंच म्हटलं तुला. क्षणार्धात काय काय आठवलं तुला? न्यायासाठी आंदोलन करणाऱ्या 700 शेतकऱ्यांचे खून पाडणारी बदमाशांची सत्ता, त्या सत्तेतल्या देवाची थुंकी चाटणारी खरकटी बाई काय म्हणाली, आठवलं असेल तुला? आंदोलक नव्हेत, 100 रुपयात आणलेल्या भाडोत्री बायका, असं म्हणाली. त्याच लढ्यात तुझी आई पण होती शामिल. कौर खलिस्तानी या शब्दांनी केवढी उलथापालथ झाली असेल तुझ्यात. लगावलीस जाळ काढणारी थप्पड सनकन. आणि मग प्रतिक्रियांचा अवकाळी पाऊस. समजू शकतो, पडू शकतो असा पाऊस. पण मॅम शबाना, मॅम शबानासारखी सिलॅब्स अभिजन तुझ्या कृतीत दिसलं तिला अराजक. पण तू काही एवढं मनावर नको घेऊस, तू काही एवढं मनावर नको घेऊस. अभिजनांना तुझं वागणं अराजक वाटलं, वाटू दे. त्यांना अराजक वाटत नाहीत अशा बऱ्याच गोष्टी, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. जीवन मरणाच्या प्रश्नासाठी लढणाऱ्या शूर शेतकऱ्यांना गोळ्या न घालता त्यापेक्षा क्रूर आहे 700 शेतकऱ्यांना भूक हालापेष्टात शहीद होणं. पोलिसात दाद मागायला गेल्यावर पोलिसांकडूनच पुन्हा बलात्कार. विद्यार्थी, कामगार, शेतकरी मागण्यांसाठी उतरले आंदोलनात तर ठरतो गंभीर गुन्हा. सडतात देशद्रोही म्हणून वर्षानुवर्ष तुरुंगात. विद्यार्थ्यांचं भवितव्य होऊन जातं भस्मसात. हीच पोरं 3-4 वर्षांनी निर्दोष म्हणून बाहेर येतात, तेव्हा त्यांनी काय करावं? काय करावं त्यांनी? अरे दोन शब्द तरी बोलाल का अभिजनांनो? दोन शब्द? अभिजन कधीच करत नाहीत सत्तेच्या खिलाफ एल्गार. कारण ते असतात सत्तेच्या सर्वात वरच्या थरात मलईदार. तू घोर बेकायदेशीर कृत्य केलंस याची घनघोर चर्चा सुरू आहे. आम्ही भारताचे लोक कायदे ओळखून आहोत. काही कायदे असतातही जनतेच्या हिताचे, तर काही कायदे जनहितावरचा वरवंटा. तुला ठाऊकच आहे, तुला ठाऊकच आहे, तुझ्या पंजाबातला भगतसिंग, त्यानं फेकला सभागृहात बॉम्ब, माणसं मारण्यासाठी नाही, ब्रिटिश सत्तेला बजावण्यासाठी. सावधान, सावधान. तुमच्या सत्तेची कबर खोदण्या एवढे झालोय आता आम्ही सक्षम. आणि खरोखरच ब्रिटिश सत्तेचा हादरला पाया. बापूंनी काय केलं? बापूंनी दांडीला जाऊन मूठभर मीठ उचलून कायदा मोडून बजावलं ब्रिटिश सत्तेला. अरे तुम्ही कोण वाटेल तो कर वसूल करणारे? कोण आहात तुम्ही? देशातल्या नैसर्गिक संपत्तीचे मालक आहेत लोक. कुलविंदर, तू तरी किती प्रगल्भ, महान गांधी भगतसिंगांसारखी. तुला शस्त्रही उचलता आलं असतं, पण तू उचललास हात नि दिलीस ताकीद. उचललास हात नि दिलीस ताकीद. तू सत्तेच्या गुलामाच्या नाही, तर सत्तेलाच लगावलीस खन खन खन. बजावलंस. कष्टकऱ्यांच्या लढ्याची थट्टा मजाक कराल तर याद राखा, याद राखा, नुसतं बाद नाही, व्हाल बरबाद. भगतसिंग गांधी बनलेत सर्वकालीन दस्तावेज मानवमुक्ती लढ्याचे, मानवमुक्ती लढ्याचे. कौर कुलविंदर. नमस्कार.